शिवनी आरमाळ येथील स्वर्गीय कैलासराव नागरे यांच्या आत्महत्येनंतर विधानसभेत जवळपास सर्वात जास्त प्रश्न उपस्थित करणारे आमदार सिद्धार्थ खरात आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय नेमक्या भावना?
शिवनी आरमाळचे स्वर्गीय कैलास नागरे यांनी त्यांची जी आहुती ऐन होळीच्या दिवशी दिली, त्यामुळं सगळ्या शेतकरी समाजाचं आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये अक्षरशः शोककळा पसरलेली आहे आणि काळीज पिळवटून टाकणारी घटना आहे. कैलास नागरे हा सर्वसामान्य युवक नव्हता किंवा त्याची आत्महत्या ही व्यसनाधीनतेमुळे, कर्जबाजारीपणामुळे झालेली नव्हती. कैलास नागरे अतिशय डोळस, आश्वासक आणि उभारी देणारा युवक होता. शेतकरी चळवळीमध्ये शेती, माती, पाणी आणि प्रगती या विषयावर तो कायम सातत्यानं बोलत राहिलेला आहे. त्यांनी शेती क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक लोकांना उभारी येईल अशा प्रकारचं काम केलेलं आहे. त्यांनी स्वतः पपईची शेती केली, कलिंगडाची शेती केली, खरबुजाची शेती करून आठ आठ नऊ नऊ लाख रुपये त्यांनी ऐन कोविडच्या काळामध्ये कमावलेले आहेत. आणि त्याच्यामुळं त्याची अशी भावना झाली होती की शेती माणसाला मरू देत नाही, पाणी असेल तर शेती तुम्हाला जगायला देते, जगायला शिकवते, आत्मविश्वास निर्माण करते. आणि याची दखल घेऊन त्याला शासनाने माननीय राज्यपाल यांच्या हस्ते युवा आदर्श युवा शेतकरी पुरस्कार सुद्धा दिलेला आहे. म्हणजे तो सर्वसाधारण शेतकरी नव्हता, तर तो आगळा वेगळा ज्याची दखल शासनाने घेतली होती असा हा होतकरू युवक होता. तो त्या युवकाला गेल्या दोन तीन वर्षापासून त्या जे शिवनी आरमाळचं धरण आहे त्यात पाणी साठलं नसल्यामुळं त्याच्या शेतीला पाणी नाही मिळालं आणि त्यामुळे तो अडचणीत आला आणि त्यामुळे पाण्याचं आंदोलन त्यांनी सुरू केलं होतं. जर पाणी असेल तर शेतकरी जगेल आणि म्हणून पाण्याचा व्यापक चौदा गावाचा प्रश्न त्यांनी हातात धरला होता. शिवनी आरमाळच्या गावामध्ये जे काही डाव्या कालवाचा खडकपूर्णा प्रकल्पाचा डावा कालवा आहे त्या कालव्यातून पाणी घेण्याबद्दल त्यांनी मागणी केली होती, आंदोलन उभं केलं होतं. भगवानराव ना तिकडे भगवानराव मुंडे हे का हे सगळे लोक मिळून आंदोलन करत होते आणि या आंदोलनाचा परिणाम म्हणून त्यांनी उपोषण केलं, मागण्या केल्या, परंतु प्रशासनानं त्याची दखल घेतली नाही आणि शेवटी स्वतःच्या शेतातली अडीच एकर खरबुजाची बाग आहे ती दोन तीन पाणी जर मिळाली असती तर त्याला उत्पन्न मिळालं असतं, पण तो पाण्याअभावी ते सगळं गेल्यामुळं तो खचला आणि ज्याच्यासाठी सगळं केलं, प्रयत्न केले ते खचला तो. आणि एवढा आशावादी युवक त्यांनी स्वतः स्वतःचं जे जीवन आहे, शेती मला आहुते मागते असं संपून स्वतः सांगून स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. शेतकरी व्यवस्थेवरती एक प्रकारचा मोठा घणाघात आहे आणि म्हणून कैलास नागरेची जी आत्महत्या आहे ती व्यवस्थेनं घेतलेला बळी आहे आणि प्रशासनानं जर त्याला वेळीच त्याला मार्ग काढला असता तर कैलास नागरे वाचला असता. आणि जेव्हा आम्हाला ही बातमी कळली तेव्हा मी स्वतः ॲज ए लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आमचे सर्व प्रथम मी त्या ठिकाणी पोहोचलो, आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी होते आणि हा प्रश्न विधानसभेमध्ये मी चार ते पाच वेळा वेगवेगळ्या आयुधाद्वारे मांडला. मांडला नव्हे तर धसाच लावला. वारंवार कैलास नागरेची जा जाणीव मी सभागृहाला करून दिली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी खात्याचे मंत्री सगळ्यांच्या समोर लक्षवेधीद्वारे आणि वेगवेगळ्या आयुध आयुधाद्वारे हा प्रश्न मी मांडलेला आहे. आणि त्याचा परिणाम झाला की काल मुख्यमंत्र्यांनी त्यांची जी काही तीन मुलं आहेत, तीन मुलांना दत्तक घेण्याचं त्यांनी आश्वासन दिलंय, परंतु अतिशय तोकडं आश्वासन आहे, त्याच्यामुळे आम्ही समाधानी नाही. आणि जोपर्यंत त्यांची पत्नी तिला नोकरी लावण्याचं विनंती आम्ही पुन्हा केलेली आहे. पत्नीला नोकरी लागली पाहिजे, पन्नास लाख रुपये त्यांच्या कुटुंबियांना मिळालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या चौदा गावाचा जो प्रश्न आहे त्यांचा पाण्याचा प्रश्न सोडावा अशा प्रकारची मागणी आहे. शिवसेना पक्षाचे आमचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब आज आले आणि त्यांच्या हस्ते आपल्या जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आज पाच लाखाची आर्थिक मदत जी आहे, सहाय्य त्याला म्हणू आपण, मदत काय म्हणणार आपण याला, सहाय्य जे आहे त्यांच्या कुटुंबियांना केलेलं आहे. शिवसेना पक्ष हा कैलास नागरे यांच्या कुटुंबियाच्या पाठीमागं शेवटपर्यंत राहणार आहे. आणि केवळ कैलास नागरेचाच इश्यू नाही तर शेतकरी, समस्त शेतकरी वर्ग जो आहे त्याच्या पाठीमागं उभा राहणार आहे.
निश्चितच तर विधानसभेत जो आहे हा स्वर्गीय कैलास नागरे यांचा प्रश्न आपण धसास लावणार असा ठाम विश्वास जो आहे आमदार सिद्धार्थ खरात यांनी घेतलेला आहे. आणि आज शिवसेनेच्या वतीनं सर्वात पहिले शासनाच्याही अगोदर या ठिकाणी मदत करण्याचं काम या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आलं आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.